Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. क्रांतीवीर चाफेकर स्मारक समिती आणि मंगल प्रवाह सोशल चॅम्पियन यांच्या वतीने एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान भव्य लहुवंदना पाठांतर स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेत शालेय व बाह्यशालेय अशा एकूण सहाशे सत्तर स्पर्धकांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आज रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता स्वातंत्र्यवीर सावरकर भवन, निगडी प्राधिकरण येथे आयोजित करण्यात आला आहे. पिंपरी विधानसभा आमदार आमना बनसोडे यांच्या शुभ हस्ते तसेच सैराट फेम सुप्रसिद्ध अभिनेते सुरेश विश्व विश्वकर्मा, महाराष्ट्र शासन आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती अशोक लोखंडे, महाराष्ट्र शाहीर परिषद अध्यक्ष प्रकाश ढवळे, चित्रपट लेखक संजय नवगिरे, क्रांतीवीर चाफेकर स्मारक समितीचे अध्यक्ष पद्मश्री गिरीश प्रभुणे, उपाध्यक्ष डॉक्टर अशोक नगरकर, कार्यवाहक ॲडव्होकेट सतीश गोरडे, मंगल प्रवाह सोशल कॅम्पियनचे अध्यक्ष अनिल सौदळे, सचिव महेश खिल्लारे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार असून इतिहासाचे अभ्यासक प्राध्यापक अंबादास सकट आणि सामाजिक कार्यकर्त्या अर्पणा कुलकर्णी यांची व्याख्याने होणार आहेत. सहभागी स्पर्धक आणि शहरातील नागरिक यांनी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने शाहीर आसाराम कसबे यांनी केलं आहे, अशी माहिती प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.